यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी संजय राठोड यांना उमेदवारी तर भावना गवळीचे तिकीट कापले. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अखेर महायुतीचा यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा सुटल्याचे चिन्ह दिसत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून संजय राठोड यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचे समजले आहे. काही वेळापूर्वीच यवतमाळ येथे महायुतीची यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराच्या नावासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये पालकमंत्री संजय राठोड यांनी कार्यकर्त्यांना विजयी चिन्ह दाखवून आत प्रवेश केला. तसेच सदर बैठकीमध्ये शेवटपर्यंत पाच वेळेस खासदार राहिलेल्या भावनाताई गवळी मात्र अनुपस्थित होत्या. आता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी संजय राठोड यांना तिकीट मिळाल्याने त्यांचा प्रचार भावना गवळी व त्यांचे समर्थक करतील का, की भावना गवळी ह्या अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करतील, की परत एकदा ठाकरे गटात जाऊन शिवबंधन बांधतील, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. तसेच आता यवतमाळ वाशिम मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय देशमुख विरुद्ध शिंदे गटाचे संजय राठोड ही लढत पाहावयास मिळणार आहे. यामुळे आता नागरिकांची उत्सुकता वाढली आहे.